हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियंका. माझ्या डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे गणेश जयंती, म्हणून मी गेली होती स्वामी समर्थांच्या मठामध्ये. तिथे गणपतीची जयंती सेलिब्रेशन करणार होते, कारण तिथं गणपतीचेही मंदिर आहे. छोटंसं मंदिर आहे पण खूप छान असं मंदिर आहे, खूप छान अशी मूर्ती आहे. तर तिथं सेलिब्रेशन करणार होते म्हणून मी आणि अंश आम्ही गेलो होतो स्वामी समर्थांच्या मठामध्ये. जात असतानाचे मी काही व्हिडिओ वगैरे काढलेले होते. खूप छान त्यांनी रांगोळी वगैरे काढली होती, सजावट वगैरे खूप छान त्यांनी असे केले होते. मस्तपैकी पाळणा वगैरे त्यांनी बांधला होता, कारण पाळणा हे गणेश जयंती म्हणजे गणेशचा जन्म झालेला आहे, तर ते त्यांचे पाळणा वगैरे म्हणून साजरा करणार होते. तर तिथे गेल्यानंतर मी काही गणेश बाप गणपती बाप्पांचे काही व्हिडिओ वगैरे काढत होते, काही फोटो वगैरे काढले आहेत. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जे कोणी नवीन असतील माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये त्यांनी सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंटही करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगत जा आणि आवडल्यास लाईकही करत जा. तर तिथून बघा गणपतीचे काही मी फोटो वगैरे काढले होते. खूप छान त्यांनी असं बाहेरच्या साईडलाही मांडव बांधला होता. जर जास्त लोकं झाली तर बाहेरच्या साईडलाही बसतील म्हणून त्यांनी असं बाहेरही खूप मोठं मांडव वगैरे घातला होता. आणि त्यानंतर बघा माझं चाललं होतं व्हिडिओ वगैरे काढणं, फोटो काढणं, का तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावेत म्हणून मी व्हिडिओ फोटो वगैरे काढत होती. आणि इथे बघा गणपतीचं खूपच छान पाठीमागच्या साईडला डेकोरेशन वगैरे केलं होतं, फुलांचं डेकोरेशन केलं होतं आणि पूर्ण फुलांमध्येच गणपतीची मूर्ती सजवली होती. त्यानंतर बघा मी गणपतीचे दर्शन घेतले आणि अंशलाही दर्शन करायला पाठवले. आणि अंशला दर्शन करून झाले तर त्याचेही काही व्हिडिओ वगैरे फोटो काढले आहेत आणि मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर त्यानंतर ना बघा आता स्वाम आत्ता वाजले होते दहा दहा वाजून गेले होते, साडे दहा वाजत आले होते. तर स्वामी समर्थांची आरती सुरू होणार म्हणून आम्ही स्वामी समर्थांच्या मठामध्ये गेलो. जात असतानाच बघा हे गणपतीचे काही अभिषेकसाठी वगैरे लागणार होते मुरमुरे वगैरे, त्यांचे ते त्यांची तयारी ती चालू होती आणि आतमध्ये स्वामी समर्थांची आरती वगैरे सुरू होणार होतं. तर त्यांचेही काही मी व्हिडिओ वगैरे काढले आहेत, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून हे व्हिडिओ वगैरे काढले आहेत. खूप छान असं स्वामी समर्थांचंही मंदिर आहे, आतमध्येही खूप छान असं डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. बाहेर आल्यानंतर ना बघा आता असं त्यांचं चालली होती तयारी की आत्ता होम सुरू होणार होतं आणि होम आणि काही विधी करणार होते, तर त्याची तयारी चालली होती. आणि अंशचं बघा हे सगळे आम्ही सगळी इकडं बसलो होतो, पण त्याचं एवढ्या सगळ्यातून एक छोटीशी गाडीसोबत त्याचं खेळणं चालू होतं. तर मी त्याचेही काही व्हिडिओ काढत होते. त्याचं एकटंच चाललं होतं, त्याला काही घेणं देणं नव्हतं की आत्ता काय चाललं आहे काय नाही. त्याचं त्याने गाडी घेऊन आला होता आणि त्याचं तो गाडी घेऊन त्या पायऱ्यांवरती बसून खेळत होता. त्याचं तो त्याचं तो एन्जॉय करत होता. आणि त्याला म्हणजे कोणी खेळायला नसलं तरी चालेल, पण त्याला त्याची गाडी वगैरे असेल ना, त्यातच तो खूपच खुश असतो आणि त्याचा तो एकटाच खेळत असतो. तर बघा, मी काही व्हिडिओ वगैरे काढत होते तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी. इकडे बघा, अभिषेक वगैरे होम चालू होता. मी जशी तिकडे सोहा म्हणलं की मी एक लाही टाकत होती, सेम तसंच अंशचंही चाललं होतं. तोही सोहा म्हणलं की तोही स्वतः सोहा म्हणून तोही त्याच्या लाह्या जे मुरमुरे दिले होते ते टाकत होता. आणि हे बघा, खूप छान असं त्यांनी सगळ्या विधीनुसार त्यांनी सगळं होम वगैरे करून झालं. त्यानंतर ना बघा, आता पाळण्याची सुरुवात होणार होती, पाळणा घेणार होता, तर त्याचीही काही तयारी त्यांची चालली होती आणि मी आपले व्हिडिओ काढत होते. आमच्या गावाला जन्माष्टमी खूप मोठी सेलिब्रेशन केलं जातं, साजरी केली जाते. सेम तसंच कृष्ण जन्मही साजरा केला जातो. तसंच मी हा पहिल्यांदा गणेश जयंतीला गणेशचा जन्म पाळणा वगैरे म्हणून साजरा केला. हे मी पहिल्यांदाच पाहिलं होतं, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. पहिल्यांदाच म्हटलं म्हणजे आमच्या गावाला फक्त श्रीकृष्णाचाच जन्म साजरा केला जातो, गणपतीचा नाही. कारण आमची इथं मोठं गणपतीचं मंदिर नाही म्हणून छोटंसंच केलं जातं. पण ज्या ज्या ठिकाणी गणपतीचं मंदिर असेल आहे त्या त्या ठिकाणी गणपतीचा जन्म नक्कीच साजरा केला असणार. कारण ह्या अगोदर मी गणपतीची जयंतीला मंदिरात गेलीच नव्हते, त्यामुळं मला माहीत नव्हतं की गणपतीचा जन्म अशा प्रकारे साजरा वगैरे केला जातो. खूप छान असं साजरा वगैरे केला गणपती पाळणा वगैरे म्हणून आरती होम हे मी पहिल्यांदाच पाहिलं होतं की हे सगळं सगळ्या विधी होत असतानाचा मी स्वतः माझ्या डोळ्यांनी पाहिलं, म्हणून म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून हा ब्लॉग बनवला आहे मी खास तुमच्यासाठी की मी खूप छान असं गणपती जयंती सेलिब्रेशन वगैरे साजरी करताना पाहिली, म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केली. त्यानंतर बघा सगळ्यांची पाया पडणं वगैरे सगळ्यांचं चाललं होतं. आणि भरपूर लेडीज, भरपूर जेंट्स, भरपूर अशी गर्दी होती. आणि त्यामध्ये माझा आणि अंशचं चाललं होतं काही व्हिडिओ वगैरे काढणं. त्यालाही गर्दीत पहिल्यांदाच त्यांनीही एन्जॉय केला. आता बघा, गणपतीची आरती सुरू होणार होती, पण सुरू होण्या अगोदर मावळ तालुक्यातील आमदार सुनील अण्णा शेळके हेही हे पण तिथे आले होते आणि त्यांच्या हस्ते आता गणपतीची आरती घेणार होते. तर तुम्ही ह्या पर ह्यानंतरचा व्हिडिओ पूर्ण बघा. आरती वगैरे मी खूप छान असे व्हिडिओ वगैरे काढलेला आहे आणि खूप छान अशी आरती वगैरे झाली. खूप छान अशी आरती वगैरे झाली. होम वगैरे त्यांचे मी काही व्हिडिओ वगैरे काढले आहेत. हे जे बाहेर तुम्हाला सगळे दिसतात हे महाप्रसाद तिथे होता, त्याचे मी काही त्यांचे काही मी व्हिडिओ वगैरे काढले आहेत. म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून. आणि खूप असं छान त्यांनी भजन वगैरे सगळं ठेवलं होतं. भजन पण खूप छान असं लेडीज होत्या, सगळ्यांनी सेम साड्या वगैरे घालून त्यांचं एक कोणतं तरी मंडळ होतं, त्या मंडळाच्या त्या सगळ्या लेडीज होत्या आणि त्यांनी सेमच सगळ्यांनी साडी वगैरे घालून भजनाचं भजन त्या म्हणत होत्या.
ते मी तुमच्यासोबत काही शूट वगैरे केले आहेत आणि म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावेत. ह्यानंतरचं बघा, पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नंतरचे हे व्हिडिओ, फोटो वगैरे मी पोस्ट केलेले आहेत, तर नक्की व्हिडिओ बघत जा आणि कमेंट करूनही सांगत जा की माझे व्हिडिओ वगैरे कसे असतात, तुम्हाला आवडतात की नाही आवडत आणि मी फोटो वगैरे कसे व्यवस्थित काढते का नाही काढत तेही मला कमेंटमध्ये सांगत जा. आणि माझे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा. आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब नसेल केलं तर त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत जा. Thank you.